माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या पंचाहत्तराव्या अमृत महोत्सवानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस वर्किंग कमिटी सदस्या आमदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, इतर मान्यवर मित्रपरिवारांच्या उपस्थितीत हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे सोहळा सपत्नीक संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी आवर्जून उपस्थित राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांचे कौतुक करताना सत्ता पद असो वा नसो तरी देखील आयुष्यभर समाजाच्या हितासाठी सेवाभावी वृत्तीने काम करणारा हिरा म्हणजे प्रकाश यलगुलवार असे गौरवोद्गार राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा तथा खासदार शरद पवार यांनी अमृत महोत्सवी सोहळ्याप्रसंगी काढले. तर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील आपले विचार व्यक्त करताना प्रकाश यलगुलवार यांनी आयुष्यभर अनाथ लोकांसाठी काम केल्याचे नमूद केले. तत्पूर्वी अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना प्रकाश यांच्या कार्याचे कौतुक करत जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर काँग्रेसच्या अनेक मान्यवरांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी प्रकाश यांचा सन्मान केला. यावेळी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मुंबईमध्ये आहे. महाराष्ट्र हा सिनेमा निर्मितीचं मातृभूमी असलेलं राज्य. नाशिकचे दादासाहेब फाळके यांनी या देशाचा पहिला सिनेमा हा काढला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये सिनेमा क्षेत्रामध्ये म्हणजे शांताराम असतील त्यांचा राजकारण स्टुडिओ, पुण्याचा प्रभात स्टुडिओ, कोल्हापूरचा स्टुडिओ, मुंबई शहरातले काही स्टुडिओ, हे असे अनेक चित्रपट तयार करणारे ही केंद्र तयार झाली. आणि त्याच वेळेला सरकारने या कामाला अधिक गती देण्यासाठी मुंबईच्या जवळ.
ती आजपर्यंत काय संपलेली नाही. केवळ एक आपल्याच पक्षात बघतात असं नाही, दुसऱ्या पक्षात देखील कोण कार्यकर्ता चांगला आहे, कोण चांगलं भाषण करतो, कोण टिप्पणी बरोबर करतो, याचा ते नेहमी शोध घेत असतात. तर आज आमचे प्रकाशराव कुठून आले, आंध्रमधून आले, सोलापुरात राहिले त्यांचे वडील, आणि मिल कामगाराचा एक मुलगा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायदे करण्याकरता म्हणून निवड होते त्याची, आणि आमदार बनतो आणि महाराष्ट्राच्या कायदे मंडळामध्ये जातो. ही काही साधी गोष्ट नव्हती. कुठून कसा प्रवास, आणि त्या काळामध्ये कधी अंधशाळा, कधी मुकबधिरांची शाळा, तर हे नाही रे लोकांचं काम नेहमी करत गेले. आहे रे वाल्यांची कधी चिंता.
वर्ष पूर्ण झाल्याचा हा सन्मान सोहळा आणि या सोहळ्यासाठी ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या दिशेतून, ज्यांना मी पाहिलं, अनुभवलं आणि एकलव्यासारखा कधी त्यांना जवळून अभ्यास केला, ही एवढी मोठी माणसं कशी वागतात, ते विचार किती मोठा करतात, किती दूरगामी विचार करतात, याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला ते आदरणीय पवार साहेब, व्यासपीठावर असलेले दुसरे नेते शिंदे साहेब, ज्यांना बघत घडत मला मुक्तपणे काम करण्याची संधी देत माझ्या गुणाचा पूर्ण अभ्यास करून ते कधीही मला कुठेही थांबायला पूर्णविराम स्वल्पविराम कधी मला ते दिले नाही, करत जा. या दोन नेत्यांना बघत माझे राजकीय जीवनाचे.